नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी
बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की अक्षय हा कॉफी पीत बसलेला असतो आणि लगेच इथे शशिकांत येतो. शशिकांत अक्षयला पाहून म्हणतो की बछड्या, काय करत आहेस तू? कॉफी पित आहेस का? एक मिनिट, असं म्हणून अक्षयच्या हातातील कप उचलून आता शशिकांत त्यातला एक घोट पितो आणि पुन्हा अक्षयकडे देतो आणि म्हणत असतो की अक्षय, आता तू ही कॉफी पी. कसं आहे ना, माझी उष्टी कॉफी तू पिलीस तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण काय आहे ना, तू माझ्या म्हणजे माझा बछडा हा बापाच्याच पायावर पाय ठेवत चाललेला आहे, त्यामुळे तू माझं उष्ट खाल्लं काय आणि नाही खाल्लं काय, त्यामुळे तू माझी उष्टी कॉफी पिऊन टाक. पण अक्षयला काही ते सहन होत नाही. अक्षय तो मग खाली ठेवून देतो आणि म्हणतो की तुमचं उष्ट मला प्यायचं पण नाही आहे आणि प्लीज माझ्याशी नाही बोलला तितकंच बरं आहे. मग शशिकांत म्हणतो की काय रे बछड्या, मी तुझ्याशी इतकं चांगलं बोलतोय, मग तू पण माझ्याशी चांगलंच बोल ना, तू माझा बछडा आहेस, तुला तर माहीत आहे की हा बाप बछड्यासाठी किती काळजी करतो. तेव्हा अक्षय म्हणतो की माझी काळजी करायची तुम्हाला काही गरज नाही आहे, माझं मी बघून घेईल. मग आता शशिकांत पुढे काही बोलणार तिथे अक्षय म्हणतो की तुमचं कांड जे आहे ना ते माझ्यासमोर आलेलं आहे. तुम्ही माझ्या आरती बहिणीचा खून केला आहे आणि तोच खून लपवण्यासाठी, तेच पुरावे नष्ट करण्यासाठी अजून दुसराही खून केलेला आहे आणि तुम्ही खूप मोठं पाप केलेलं आहात, तुम्ही खूप मोठे पापी आहात, त्यामुळे माझ्या बाप म्हणण्याच्या आणि असण्याच्या लायक तुम्ही राहिलेले नाही आहात, त्यामुळे तुमचा आणि माझा संबंध काहीच नाही आहे. तेव्हा आता शशिकांत नाटक करतो रडायचं आणि म्हणतो की काय रे बछड्या, असं नको करू, मी काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा अक्षय म्हणतो तुम्ही काय चीज आहात ना हे मी लहानपणापासून बघत आलेलो आहे, त्यामुळे तुम्ही मला कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण देऊ नका. आता जे काय व्हायचं आहे ना ते पोलीस स्टेशनमध्येच होईल. मग तर शशिकांत अजून घाबरतो आणि म्हणतो बछड, असं नको ना करू. आता शशिकांत इथे रडायचं नाटक करत असतो आणि म्हणतो की प्लीज अक्षय, असं काही करू नकोस, माझी काही चुकी नाही आहे, मला पोलिसांना नको देऊ, तुझा बापा हे विसरू नकोस, मी काय काय नाही केले रे तुझ्यासाठी. आता मुद्दामून इकडे चांगल्यापणाचा चांगुलपणाचा आव्हान शशिकांत आता स्वतःची बाजू सेव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र अक्षय म्हणतो की तुम्ही गुन्हा केला आणि त्याची शिक्षा तुम्हाला व्हायलाच पाहिजे. तुम्ही माझ्या आरती बहिणीचा खून केलेला आहे, कारण जेव्हा मी CCTV footage पाहिलं तर त्या फुटेजमध्ये माझ्या असं लक्षात आलं की तुम्हीसुद्धा मुकदम फूड्स कंपनीच्या बाहेर उभे होतात आणि आतमध्ये रेवा म्हणजे रेवालाच तुम्ही मिळालेले आहात आणि तुमच्या दोघांचा हा प्लॅन होता की आरतीला मारायचं असं.
ठरलेलं होतं ना तुमचं. अक्षय खूप चिडलेला असतो आणि त्यानंतर शशिकांत पुन्हा आता मुद्दामूनच अक्षयची माफी मागत अक्षयच्या समोर जाण्याचा प्रयत्न करतो. तर अक्षय जोरात शशिकांतला लोटून देतो आणि शशिकांत हा खाली स्थिती जिन्यातील ती पायरी असेल तिथे पडतो खाली आणि अजून रडायचं नाटक करतो. पण अक्षय म्हणतो की आता तुम्ही माझ्यासमोर किती दया दाखवली, किती चांगुलपणा चावंडला ना, तरी पण सत्य हेच आहे की तुम्ही दोन खून केलेले आहात आणि त्याच्या बाबतीत तुम्ही स्वतः आणि रेवासुद्धा आहे. तेव्हा मी हे सत्य लवकरच सर्वांसमोर आणणारच आहे. मग आता शशिकांतला धक्काच बसतो. शशिकांत म्हणतो की ठीक आहे, तुला जे करायचे ते कर, मला जे करायचे ते मी करणार. तर दुसरीकडे आता रेवा ही खूप चिडलेली असते आणि ती रमाच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा तिथे आता आई आजी पण असतात आणि मग आता आई आजी म्हणतात की काय गं रेवा, इतकं चिडायला काय झालं? मग ती म्हणते की मला माहिती आहे, ते चोर ना, चोरांना रमा मिळालेली असेल. रमाने सुद्धा माझं ते जे काही रेवा अक्षयचं मंगळसूत्र होतं ना, ते त्या चोरांना देण्यामध्ये भाग पाडलं असेल. मला पक्की खात्री आहे, कारण चोर जेव्हा घरात आले तेव्हा फक्त माझंच त्यांनी ते मंगळसूत्र कसं काय चोरले? नक्कीच रमाने त्यांना सांगितलं असेल की तुम्ही फक्त हीच वस्तू चोरा. ते चोर हे रमाबरोबर सामील होते. तेव्हा आई आजी म्हणतात की असं कसं होऊ शकतं, चोर हे बाहेरून आलेले असताना रमाबरोबर त्यांची ओळख आहेच कशी काय? मग आता रेवा म्हणते की रमा, ते काही असू दे, मला तुझी बॅग चेक करायची, मला तुझ्या बॅगेची झडती घ्यायची. असं म्हणून रेवा आता रागारागानेच रमाची पूर्ण बॅग उचकायला घेते. आणि मग आता रमा इथे खूप रडूकाने आलेली असते. ती म्हणते की रेवा प्लीज असं काही करू नको, माझ्या बॅगेत काहीच नाही आहे, तू माझ्यावर विश्वास ठेव, तू काय चीज आहे ते मला माहिती आहे आणि प्लीज यावेळेस मी तुझं काही ऐकणार नाही आहे, माझ्या बॅगेला हात लावू नकोस. तरी पण रेवा म्हणते की नाही. आणि आयाजी पण म्हणतात की अगं नको त्या रमाची बॅग उचकू, ती सांगते ना की त्याच्यात काही नाही आहे, कशाला उगाच तू रेवा असं करते. तरी पण रेवा म्हणते की नाही, माझा विश्वास नाही आहे रमावरती, लहानपणापासून ओळखत आली आहे मी त्या रमाला, त्यामुळे मी बॅग चेक करणारच. असं म्हणून ती बॅग बघत असते. तर आता त्या बॅगमधले सगळे कपडे रेवाने अस्ताव्यस्त फेकून दिलेले असतात आणि त्यानंतर तिला सगळ्यात खाली एक बॉक्स मिळतं आणि त्याच बॉक्समध्ये रमा आणि अक्षयचं मंगळसूत्र असतं, जे रमाला रेवाला दाखवायचं नसतं, पण आता सर्व बॅग रिकामी झाल्यावर ते तिला दिसतं. लगेच ती बघते आणि म्हणते की रमा, मला एक सांग, हे मंगळसूत्र तुझ्या बॅगेत काय करत आहे? तेव्हा रमा घाबरते, तिला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. ती म्हणते जर अक्षयचं आणि तुझं नातं संपलंय तर मग रमा अक्षयचं हे मंगळसूत्र तू अजूनपर्यंत कशासाठी जपून ठेवलेलं आहे? तेव्हा आता रमाकडे याचं उत्तर नसतं आणि रमाला आता रेवाशी काय बोलावं हेच कळत नसतं. आणि आई आजी पण म्हणतात की हो ना रमा, तुझं तर अस्मित बरोबर लग्न ठरलंय ना, मग तू हे मंगळसूत्र कशाला ठेवलेलं आहेस? मग रमा म्हणते की हे बघ रेवा, मी शांत बसणार नाही. तू आता ह्या मंगळसूत्राबद्दल मला बोलत आहेस ना, ती माझी आणि अक्षयची शेवटची आठवण आहे आणि म्हणून मी कायम ती जपून ठेवणार आहे. तेव्हा तू मला त्या मंगळसूत्राबरोबर म्हणजे त्याबद्दल काहीच बोलू नकोस आणि मी आयुष्यात काय करायला पाहिजे काय नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे, त्यामुळे तू मला डिवचण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नको. तरीसुद्धा रेवा काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते की आता हे मंगळसूत्र माझं आहे, कारण याच्यात अक्षयचं नाव आहे आणि त्याच्यावर माझा हक्क आहे, असं म्हणून ती तिच्यापासून हिरवण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे आता इकडे शशिकांतला पंकजचा फोन आलेला असतो. पंकज हा एका बाईचं रूप घेऊन शशिकांत बरोबर जे काही मैत्रीचं त्याने नातं बनवलं आहे ते आता उघडं होणार आहे. कारण आता पंकज ही एक बाई बनून बाहेर आलेली असते आणि ती शशिकांतला मेसेज करून म्हणते की तुम्ही आज मला भेटायला या. तेव्हा शशिकांत पूर्ण तयारीनिशी तिकडे निघालेला असतो आणि ते दोघंजण एका ठिकाणी भेटतात. तेव्हा अचानकच आता पंकजाचं जे काही खरं रूप असतं पंकज काकांचं ते समोर आलेलं असतं आणि शशिकांत त्याला आता एक कानाखाली वाजवतो आणि म्हणतो की तू नालायका, तू मला फसवत होतास का? तेव्हा आता शशिकांतचे डोळेच उघडतात आणि शशिकांत आता चांगली धुलाई करतो पंकज काकांची आणि ते सुद्धा तिथून पळून जातात. इकडे आता अक्षयने अगोदरच त्यांना चॅलेंज केलेलं असतं की तुमचं सत्य मी पोलिसांसमोर आणणार आणि म्हणून शशिकांत आता रेवाला भेटतो आणि म्हणतो की आता आपल्याला शांत बसून नाही चालणार, कारण तिकडे आता अक्षयला सत्य समजले आणि आपल्याला याच्यामधून मार्ग काढावा लागेल. तेव्हा आता अक्षयचं तोंड कसं बंद करायचं याच्या प्लॅनिंगमध्ये शशिकांत आणि रेवा दिसणार आहेत. तर पुढे आता असं बघायला मिळतं की अक्षय हा रमाला एका म्हणजे रोडवरती भेटतो आणि म्हणतो की रमा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी लवकरच रेवाबरोबर लग्न मोडणार आहे, कारण मी फक्त तुझं आणि तुझंच आहे. तेव्हा रमा म्हणते की इतकं जर माझ्यावर प्रेम करता तर कधी मला प्रपोज नाही केलं. लगेच अक्षय हा गाडीवर उभा राहतो आणि सगळ्या पब्लिक समोर उभा राहून म्हणतो की I love you Rama असं म्हणतो तो. आणि त्यानंतर रमा खूप लाजत असते आणि प्रेमानेच ती अक्षयला पाहत असते. तर अक्षय म्हणतो की फुलांचा पुष्पगुच्छ तो रमाला देतो आणि म्हणतो की बस झालं तुझ्या मनासारखं, आता कळालं पब्लिक समोर मी प्रपोज तुझं केलेलं आहे तुला, आता तुला प्रेमाची कबुली दिली मी, तेव्हा आता कधी लग्न करायचं असं तो रमाला विचारतोय. तर प्रेक्षकांना रमा खूप खुश झालेली आहे आणि एवढ्या पब्लिक समोर त्याने तिला रमाला प्रपोज केल्यामुळे आता रमा तर खूप अशी इमोशनल म्हणजे रोमॅन्टिक झालेली आहे. आणि लगेच ती आता अक्षय लगेच तिला मिठीमध्ये घेतो, उचलून घेतो आणि गोल फिरवत असतो. प्रेक्षकांना खूप असा इंटरेस्टिंग एपिसोड आलेला आहे, कारण ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होतात तेच आता घडणार आहे. कारण अक्षयने आता लवकरच रेवाबरोबर लग्न मोडून रमाबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तर पुन्हा एकदा रमा आणि अक्षय एकत्र येताना दिसणार आहे. तर पुढे मालिकेला जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. रमा आणि अक्षय एकत्र येणार आहे म्हणजे खूप असं जबरदस्त म्हणजे आपल्याला जे काही वाटत होतं की लवकरात लवकर रेवाला धडा शिकवायला पाहिजे आणि रेवाचं सत्यसुद्धा आता बाहेर येणार आहे की रेवा आणि शशिकांतने कशा प्रकारे आरतीचा खून केला हे सत्य आता मुकादमांच्या फॅमिलीमध्ये येणार आहे समोर. तर आता पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहायला विसरू नका मोरंबा. अजून कोणकोणत्या मालिकांचे तुम्हाला रिव्ह्यू पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये ते पण कळवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीच्या सिरियलचे जे काही रिव्ह्यू आहेत ते सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. पाहत रहा मोरंबा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.